कल्पना करा, अंधारात आशेचा दिवा पेटतो, थकलेल्या मनाला श्रद्धेचा आधार मिळतो आणि संपूर्ण जग भक्तीच्या रंगात न्हावून निघतं. होय, तोच क्षण म्हणजे नवरात्र उत्सव. मित्रांनो, 2025च्या नवरात्रीची सुरुवात 22 सप्टेंबरपासून होत आहे. चला तर मग देवीच्या 9 रूपांचा आणि त्या प्रत्येक दिवसाच्या शुभ रंगांचा होणारा प्रवास आपण कथेसारखा अनुभवूया. पहिल्या दिवशी देवी शैलपुत्री. यावर्षीचा रंग पांढरा. पहिल्या दिवशी पर्वतराज हिमालयाच्या कन्या शैलपुत्रीची पूजा होते. तिच्या पायाशी बसून भक्त मनशांती मागतात. पांढऱ्या रंगात सजवलेली पूजेची सजावट शुद्धतेचा संदेश देते. आजचा देवीचा मंत्र ओम देवी शैलपुत्र्यै नमः. आता पाहूया दिवस दुसरा, देवी ब्रह्मचारिणी. यावर्षीचा रंग लाल. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचे जपमाळेसह तपस्विनी रूप भक्तांना धैर्य देते. लाल वस्त्र परिधान करून आपणही शक्तीची अनुभूती घेऊया. देवीचा मंत्र ओम देवी ब्रह्मचारिण्यै नमः.
तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेच्या स्वरूपाने भय नष्ट होते. निळसर प्रकाशात तिची घंटा अनिष्टांचा नाश करते. देवीचा मंत्र ओम देवी चंद्रघंटायै नमः. दिवस चौथा देवी कुष्मांडा, रंग पिवळा. चौथ्या दिवशी विश्वनिर्मिती करणारी कुष्मांडा देवी पिवळ्या तेजात प्रकट होणार आहे. भक्त तिच्या कृपेने आनंदी व समृद्ध होतात. देवीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडायै नमः. दिवस पाचवा देवी स्कंदमाता, रंग हिरवा. पाचव्या दिवशी स्कंदमातेच्या कुशीत बालक कार्तिकेय दिसतो. हिरव्या रंगात भरभराटीचा आशीर्वाद लाभतो. देवीचा मंत्र आहे ओम देवी स्कंदमातायै नमः. दिवस सहावा देवी कात्यायनी, रंग आहे राखाडी. सहाव्या दिवशी दानवांचा संहार करणारी कात्यायनी देवी पूजली जाते. राखाडी रंगात संतुलन आणि न्यायाचा संदेश मिळतो. या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायन्यै नमः.
दिवस सातवा कालीरात्री. आजचा रंग आहे केशरी. सातव्या दिवशी कालीरात्रीचे रौद्र रूप भक्तांना भयमुक्त करते. केशरी तेजात साहस जागृत होते. देवीचा मंत्र ओम देवी कालरात्रय्यै नमः. दिवस आठवा देवी महागौरी, रंग मोरहरित. आठव्या दिवशी शुभ्र तेजस्विनी महागौरी प्रगटते. मोरहरित रंगात समृद्धीचा आशीर्वाद लाभतो. मंत्र ओम देवी महागौरय्यै नमः.
दिवस नववा, देवी सिद्धिदात्री, रंग गुलाबी. नवव्या दिवशी सिद्धिदात्री भक्तांना सर्व सिद्धी प्रदान करते. गुलाबी रंग प्रेम, करुणा व भक्तीचा संदेश देतो. मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रयै नमः. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, नवरात्री फक्त सण नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा उत्सव आहे. ह्या नवदिवसांत प्रत्येक देवी आपल्याला नवा धडा शिकवते, कधी शुद्धतेचा, कधी धैर्याचा, कधी करुणेचा. चला तर आपण सारे मिळून ह्या नवरात्रीत देवीची आराधना करूया आणि तिच्या कृपेने आपलं जीवन उजळून टाकूया. जय माता दी.